जामखेड शहरामध्ये सूर्या मोटर्स या इलेक्ट्रिक बाईकच्या शोरूमचे उद्घाटन नुकतेच पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते झाले. यामुळे जामखेड शहरात थोड्याफार प्रमाणात का होईना प्रदूषणमुक्त होण्यास मदत होणार आहे. आता जामखेड शहरामध्ये या इलेक्ट्रिक बाईक धावणार आहेत. विशेष म्हणजे या इलेक्ट्रिक बाईकसाठी RTO passing व ड्रायव्हिंग लायसन्सची आवश्यकता भासणार नाही, अशी ही माहिती या इलेक्ट्रिक बाईकचे शोरूमचे संचालक केदार रसाळ व शैलेश भोळे यांनी दिली.
जामखेड शहरातील हॉटेल किनारासमोर सूर्या मोटर्स या इलेक्ट्रिक बाईक या भव्य शोरूमचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी शुभेच्छा देताना सांगितले की जामखेड तालुक्यात प्रथमच या बाईकच्या शोरूमचे उद्घाटन होत असून यामुळे जामखेड शहरातील प्रदूषण मुक्त होण्यास मदत होणार आहे. यावेळी बोलताना सूर्या मोटरचे संचालक यांनी या इलेक्ट्रिक बाईकमुळे पेट्रोल खर्च वाचणार आहे, तसेच या बाईकसाठी RTO passing व ड्रायव्हिंग लायसन्सची गरज नाही. विशेष म्हणजे ही इलेक्ट्रिक बाईक 10 रुपयाच्या चार्जिंगमध्ये 70 ते 80 किलोमीटर चालणार आहे. या उद्घाटन प्रसंगी सभापती सुभाष आव्हाड, माजी सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, उपसभापती सूर्यकांत नाना मोरे, सूर्या मोटरचे संचालक केदार रसाळ, शैलेश बोळे, भाजपा तालुका अध्यक्ष रवी सुरवसे, नगराध्यक्ष निखिल गायतडक, उपनगराध्यक्ष शाकीर खान, माजी उपनगराध्यक्ष महेश निमोणकर, गुलशन अंधारे, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, सोमनाथ राळेभात, पोपटनाना राळेभात, बंडूशेठ रसाळ सह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री यांच्या हस्ते एका बाईकचे वितरण करण्यात आले.
सूर्या इलेक्ट्रिकल बाईकचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. केदारने जरा माहिती शॉर्टकट सांगितली, पण पहिल्यांदा आपण मोबाईल आल्याच्या नंतर लोक बोलायचे की नोकियाचा फोन सगळ्यात चांगला आहे, बरोबर ना? आणि सॅमसंग म्हणलं की लोक म्हणायचे चायना आहे, नुसता ओरडतो आणि जास्त आवाज करतो. पण आता अलीकडच्या परिस्थितीत असं झालंय की आता ते चायनाच ओरिजिनल झालंय. सॅमसंग शिवाय कोणाच्या हातात फोन नाही. आणि नाही झालं सॅमसंग मध्ये नाही जर रेटलं तर आपो घेतोय माणूस, ते बी चायनाच आहे. मी एक दिवशी आयफोन घेतला तर आयफोनच्या त्या बॉक्सवरती लिहिलं होतं made in China. Made in China लिहिलं तर मी म्हणलं अरे काय फसवतो बिसवतो काय आम्हाला? मी 2-3 पोलीस होते, बॉडीगार्ड होता. ते म्हणलं नाही साहेब, सगळं चायनाच आहे, त्यांनी त्यांचं कॉपी करून तेच बनवतात आता. चायनाचा आयफोन पण तेच बनवतात. तसं आता इलेक्ट्रिकल गाडी घ्यायचं म्हणजे लोक म्हणजे काय ह्यांनी हलकी गाडी घेतली, पण दिवस तुमचेच येणार आहेत की आता. पेट्रोल जरा आता स्वस्त झालंय थोडं, पण जसं पेट्रोल वाढन तसं लोक म्हणतात गाडी आत लावा आणि आपले दुसरे सायकल बिकल बघा. आणि कधी ना कधी हे डिझेल पेट्रोल संपणारीच गोष्ट आहे. त्यामुळे इलेक्ट्रिकल शिवाय दुसरा आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि तसंही शहरातल्या शहरात जर फिरायचं असलं तर आता तुम्हाला तेल टाकायचं नाही आणि सर्व्हिसिंगचा पण खर्च कमीच आहे.
आणि त्याच्यापर्यंत पासिंग बी नाही होत.
सूर्या मोटर्सच्या ओपनिंगसाठी आपण आवर्जून उपस्थित सर्व पाहुणे मंडळी आणि मित्रांचं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. सुरुवातीला हा कन्सेप्ट असा आहे की हा इलेक्ट्रिक बाईक्स हा कन्सेप्ट जामखेडमध्ये प्रथमतः सुरू करण्याचा मी निर्णय घेतला, कारण कालांतराने पेट्रोलच्या किमती वाढत आहेत, पोल्युशन वाढत आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे सगळ्या जगात ही ग्लोबल वॉर्मिंगची शक्यता खूप भयानक होताना दिसते. म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या अर्थानं मी एक हा उपक्रम आपल्या समोर राबवतोय. सूर्या मोटर्स इलेक्ट्रिक बाईकचं या ठिकाणी नामदार साहेबांनी ओपनिंग केलं. तर मी एवढं सांगू इच्छितो की 10 ते 11 रुपयाच्या चार्जिंगमध्ये 70 ते 80 किलोमीटर जाणारी ही बाईक आहे आणि या बाईकमध्ये 3.5 ते 4 वर्ष कसलाही मेंटेनन्स या बाईकला लागत नाही. त्यामुळे इको फ्रेंडली बाईक या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी नामदार साहेब आणि सर्व तालुक्यातील सर्व नेते मंडळी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.